श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असे डेली युजसाठी मंगळसूत्र तयार करणार आहोत. यासाठी मी हे 3 गोल्डन मणी व 2 काळे मणी घेतलेले आहेत. यामध्ये एक मोठा मणी आहे गोल्डन मण्यांमध्ये व एक 2 छोटे आहेत. हे पहा, हा मोठा मणी आहे आणि 2 गोल्डन छोटे मणी आहेत व काळे मणी 2 घेतलेले आहेत. ही तार घेतलेली आहे. ही आपण नथ बनवण्यासाठी तार गोल्डन तार घेतो ती आहे. ही रेडीमेड काळ्या मण्यांची चेन आहे, मंगळसूत्र आहे हे. आपण आता याचं पेंडंट तयार करूया. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे असे गोल्डन मणी आहेत. याचाच वापर करून आपण खूप सुंदर असे आज डेली युजसाठी मंगळसूत्र तयार करूया. या तारेतली ही मी तार कट करून घेतलेली आहे. या एक बोटभर अशी लांब तार कट करून घ्यायची, म्हणजे यामध्ये आपले मंगळसूत्र हे व्यवस्थित बसते व तार व्यवस्थित आपल्याला पुरते, कमी पडत नाही. आपण आता मंगळसूत्र अडकवण्यासाठी येथे हुक तयार करणार आहोत. आपण दोन साईडला हुक तयार करायचे आहेत व मध्ये ते सर्व मणी व्यवस्थित असे ओवून घ्यायचे आहेत. हे पहा, असा हुक मी तयार करून घेतलेला आहे. यामध्ये आपण एक काळा मणी ओवून घेऊया. त्यानंतर छोटा गोल्डन मणी एक ओवून घ्यायचा आहे व एक मोठा गोल्डन मणी ओवून घ्यायचा. त्यानंतरनं अजून छोटा एक गोल्डन मणी व एक काळा मणी असे मणी ओवून घ्यायचे व त्यानंतरनं दुसऱ्या साईडला सुद्धा आपण हुक तयार करून घ्यायचा. खूप छान असे आज आपण हे पेंडंट तयार करत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती बरेच डेली युजसाठी मंगळसूत्र तयार करून दाखवलेले आहेत. तुमच्याकडे रेडीमेड मंगळसूत्राची काळ्या मंगळसूत्राची चेन नसेल तर तुम्ही काळे मणीसुद्धा यामध्ये दोरा लावून ओवू शकता. हे जे साईडचे हुक आहेत यामध्ये दोरा ओवून काळे मणी आपण ओवू शकतो. हे पहा, या पद्धतीने आपले हे मंगळसूत्राचं पेंडंट तयार झालेलं आहे. खूप छान असं सोप्या पद्धतीने. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा व चॅनलला सपोर्ट करा. हे पहा, आपण आता ही काळी जी मंगळसूत्राची चेन आहे, जे मंगळसूत्र आहे ते यामध्ये ओवून घेत आहोत. तुम्हाला जर हे तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही दोरा व काळे मणीसुद्धा ओवू शकता, ते सुद्धा खूप छान दिसते. हे पहा, या पद्धतीने आपण हे असे व्यवस्थित असे त्यामध्ये गुंतवून घ्यायचं आहे. या पद्धतीने हे आपलं मंगळसूत्र तयार झालेलं आहे. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा खूप छान छान अशा डिझाईन आपल्या चॅनलवरती दाखवलेल्या आहेत. डेली युजसाठी मिनी मंगळसूत्र खूप सोप्या पद्धतीने तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. आपल्या घरामध्ये जे ब्लाऊज पीस असतात त्या ब्लाऊज पीसपासून, जे आपण ब्लाऊज पीस वापरत नाही त्या ब्लाऊज पीसपासून खूप सुंदर असे तोरण कसे तयार करायचे, दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण, याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडतील. ताटावरचे रुमालसुद्धा घरच्या घरी कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व सपोर्ट करा. आजचा हा व्हिडिओ पूर्ण पाहिला यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.